आज आपण भरलेलं कारल्याची भाजी कशी बनवायची ते पाहूया. पण मी कारले आहेत ना स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहेत आणि उकडलेले नाहीत. लसूण, जिरे, धन्याची पावडर, हळद, लाल तिखट, मीठ, शेंगादाणे आणि कापून कोथिंबीर घेतलेली. लसूण, शेंगादाणे, धन्याची पावडर एक चमचा टाकायची, लाल तिखट पण एक चमचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशीच हळद टाकून हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. जाडसर केलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण मी त्याच्यात टाकून घेतलेली आहे. कारल्यामध्ये मसाला आहे ना असा दाबू दाबू भरून घ्यायचा. कारले आपले भरून झालेले आहेत. कढई गरम झाली, आपण त्याच्यात तेल टाकून घेऊया. थोडीशी जिरे टाकून घ्यायचे. जिरे तडतडले की आपण वाटताना थोडीशी हळद टाकली, त्याच्यामुळे याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. हे भरलेले कारले त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. कमी गॅस करायचा आणि हलवत राहायचं. ह्या कारल्याची भाजी खूप छान आणि चविष्ट लागते. आपण नेहमी उकडून घेतो ना, ही उकडून न घेता केलेली कारल्याची भाजी. याच्यावर आपण झाकण पाच मिनिटासाठी ठेवून घेऊया. परत त्याला आपण पालथं उलटं करून घ्यायचं. दोन्ही बाजूंनी शिजल्या जातं. परत याचे झाकण ठेवायचं. आपण शिजलं की नाही ते पाहून घेऊया. शिजलेले आहे. हा मसाला पण वरतून टाकून द्यायचा. परत दोन तीन मिनटं असं हलवायचं. वरतून कोथिंबीर पण टाकून घ्यायची. ह्या कारल्याची भाजी तुम्ही नक्की करून पहा. चवीला पण खूप छान लागते आणि वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे मी ते, कारण कारलं हे आपल्या शरीराला पण छान आहे, अनेक आजारावर चालतं आहे. भरलेल्या कारल्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.